तीन हिंदी राज्यांमध्ये भाजपचा पराभव झाला आणि मोदी शहा जोडीची चिंता आणखी वाढली. त्यामुळे आता पराभवावर मंथन करण्याची वेळ भाजपच्या नेतृत्वावर आली आहे. पण आता नेतृत्वच बदला आणि गडकरींना आणा यासाठी थेट सरसंघचालकांना पत्र लिहिण्यात आले. नेमकी काय बातमी आहे ते पाहूयात आमच्या या रिपोर्टमधून.
मोदी-शहांना हटवा, नितीन गडकरींना आणा. शेतकरी नेते किशोर तिवारींचा सरसंघचालकांना पत्र.
तीन राज्यात पडल्यानंतर त्याची नैतिक जबाबदारी कोणीतरी घ्यायला पाहिजे आणि अमित शहा यांनी नैतिक जबाबदारी घ्यावी.
दोन हजार एकोणवीसच्या आधी आता संघ काय करणार? दोन हजार एकोणवीस मध्ये भाजपला विजय हवा असेल तर भाजपचं नेतृत्व नितीन गडकरींकडे सोपवा, अशी मागणी शेतकरी नेते आणि वसंतराव नाईक शेतकरी स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष किशोर तिवारींनी केली आहे. तसं पत्रच त्यांनी सरसंघचालक आणि सरकार्यवाह भैयाजी जोशींना लिहिलंय. मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडसह पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकीतील निकाल भाजपमधील काही अहंकारी नेत्यांचा पराभव आहे. त्यांनी लादलेली नोटाबंदी, जीएसटी कर प्रणाली, इंधनाचे वाढलेले दर हे अहंकारी नेत्यांच्या धोरणामुळेच आहे. सर्व क्षेत्रात भाजपचा विकास करण्यासाठी आणि मित्रपक्षांना सोबत घेऊन भाजपला दोन हजार एकोणवीस मध्ये विजय मिळवायचा असल्यास मवाळ चेहरा असलेले नितीन गडकरी यांच्याकडेच नेतृत्व द्यायला लागेल.
नितीन गडकरी यांना देशाचं पंतप्रधान पाहणं हे सगळ्या विदर्भाच्या लोकांचं स्वप्न आहे आणि ते पूर्ण व्हावं. आणि नितीन गडकरी पाशीच कॅपॅसिटी आहे की दोनशे बहात्तरपेक्षा किंवा ब्याऐंशीपेक्षा कमी झाले तर पन्नास साठ इकडून तिकडून ते आणू शकतात आणि नाराज झालेले लोकही जमा करण्याची कॅपॅसिटी आहे. मग टी डी पी असो की टी आर एस असो हा की ममता असो की तामिळचे खालचे असो, काही फरक पडत नाही. आणि हे तीन राज्यात पडल्यानंतर त्याची नैतिक जबाबदारी कोणीतरी घ्यायला पाहिजे आणि अमित शहा यांनी नैतिक जबाबदारी घ्यावी. मी मध्य प्रदेशमध्ये फिरतो असताना मी बघितलं की पक्षाचे कार्यकर्ते पक्षाच्या नेतृत्वावर एवढे नाराज होते की कार्यकर्तेही उतरले नाही. पक्ष एक छत्री हुकुमशाहीमध्ये आहे, त्याच्यातून लोकशाहीच्या पुनर्स्थापनेकरता सुद्धा नितीन गडकरींची फार आवश्यकता आहे. अशी कधीच परिस्थिती भाजपमध्ये नव्हती. कोणीही कोणीही संवाद साधू शकत नाही ना.